Christmas special chocolate coconut karanji perfect कुरकुरीत खारीसारखे लेअर असणारी. त्याच्यासाठी ओला नारळ अर्धा बारीक बारीक खोबरं किसायचं आहे, म्हणजे ते मोठं मोठं किसलं ना मग त्याचे मोठे मोठे असे चंक्स होतात. गूळ घेतला आहे एक कप ओला नारळ, त्याच्यामध्ये अर्धा कप गूळ घेतला आहे, अर्धा कपापेक्षा थोडं जास्त घेतलं आहे. ते छान मिक्स करून पॅनमध्ये, गरम पॅनमध्ये आता हे सगळं आपल्याला परतत राहायचं आहे. परतून परतून त्याचं असं गुळाचं कॅरेमल तयार होईल, त्याला काळा रंग येतो, काळपट रंग, आणि ते चॉकलेटसारखा त्याला एक टेस्ट येते, म्हणजे कोकोनट चॉकलेटसारखं ते तयार होतं. त्याच्यात दोन चमचे साखर घातली आहे क्रिस्टलाइज होण्यासाठी गूळ, नाही तर नुसतं गूळ वेळ लागतं क्रिस्टलाइज व्हायला. आता हे पूर्ण कोरडं व्हायचं आहे तिथपर्यंत छान असं परतत परतत राहायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता, बदाम, पिस्ते आवडीनुसार. आता हे परतून परतून मी कोरडं करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये थोडी मेहनत आहे, सारखं परतत राहायला लागतं. आणि बघा परफेक्ट आपलं तयार झालं आहे. थोडंसं मी कोरडं झाल्यावर मग मिक्सरला भुरभुरवलं आहे, त्याच्यात मी थोडे बदाम आणि थोड्या का चारोळ्या घातल्या आहेत, ते ते ऑप्शनल आहे. आता पारीसाठी मैदा, दोन कप मैदा घेतला आहे, चवीनुसार मीठ, वन फोर्थ कप तूप कडकडीत गरम करून, आणि ती करंजी कुरकुरीत आणि खस्ता होते. याला कॉर्नफ्लॉवरचं लेअर आपण लावणार आहोत पेस्ट बनवून, पण तरीसुद्धा पिठामध्ये तूप घाला आणि छान चोळून चोळून ते तूप चांगलं त्या मैद्याला चोळून घ्या आणि थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घ्यायचं आहे. मळून झाल्यावर एक दहा मिनटं ते झाकून एका बाजूला ठेवणार आहोत. तूप चांगलं चोळलं गेलं पाहिजे, म्हणजे प्रत्येक मैद्याच्या दाणाला तुपाचा कण लागला पाहिजे, तर ती खस्ता होणार करंजी.
तयार आहे पीठ आपलं. आता साठा साठा बनवण्यासाठी कॉर्नफ्लॉवर एक तीन टेबलस्पून घेतलं आहे. त्याच्यात लागेल तेवढं तूप घालायचं आहे, कारण तो साठा असा क्रीमसारखा तयार झाला पाहिजे. हातानेच मिक्स करून त्याला पेस्टसारखं क्रीमसारखं करून घ्यायचं आहे. वर एक चमचा तूप अजून मला लागलं तर ते तुम्ही किती तूप लागतं ॲडजस्ट करा, कमी जास्त. आता पिठाचे तीन गोळे करून घ्यायचे, त्याच्या चपात्या पोळ्या मोठ्या लाटायच्या, तीन पोळ्या, आणि त्याला मग साठा लावून तीन लेयर करून गुंडाळी करून त्याचे ते गोळे बनवायचे. मगच ते परफेक्ट हे झालं पाहिजे. हे ज्या पोळ्या आपण करणार आहोत ना त्या जास्त जाड नाही पाहिजेत, पातळ असतील ना म्हणजे ते लेयर प्रॉपर खारीसारखे छान येतात. मी तीन पोळ्या करून घेते, मग पातळ आहेत, जाड नाही आहेत. आणि त्याला नंतर साठा लावणार आहे, त्याच्यानंतर मग त्याचे गोळे बनवणार. आपण दिवाळीला नॉर्मल ज्या करंज्या करतो साठ्याच्या त्याच प्रकारे, फक्त कोकोनट म्हणजे ओल्या नारळाचं चॉकलेट पुरण कसं बनवायचं ते याच्यामध्ये थोडंसं वेगळं आहे आणि ते गूळ वापरलं आहे त्याच्यासाठी मी. तुम्ही साखरही वापरू शकता, ऑप्शनल आहे. थोडी मेहनत आहे, सारण बनवायला थोडा वेळ जातो. सारण साठा लावून घेतला आहे तीन पोळ्यांना, गुंडाळी करायची, गोळे करायचे आणि मग ते कसे लाटायचे लेयर येण्यासाठी ते आपण बघणार आहोत त्याच्यानंतर. आता आपण साठा लावून पहिले गोळे करून घेऊया. तीन पोळ्यांना साठा लावून झाल्या. गुंडाळी करताना मात्र जवळ हाताने खेचून दाबून गुंडाळी करायची आहे. आतमध्ये पोकळ किंवा हवा नाही राहिली पाहिजे आणि म्हणजे ते लेयर पण चांगले होतात आणि लाटताना त्रास होत नाही पारी. तर चार मी त्याचे करून घेतलेत. आता एकाचे तीन करणार आहे. हेचे गोळे जेव्हा तुम्ही साठ्याच्या करंज्या करताना तर पिठाचा जो गोळा आहे हा मोठा पाहिजे, जाड पारी पाहिजे, तर तरच ती खारीसारखी फुलते. पातळ केलं तर ती कुरकुरीत होणार, फक्त खारीसारखे लेयर नाही येणार. आता बघा आपण गोळा कसा केला, हाताने दाबून त्याला थोडं पुढे घ्यायचं आणि लेयर असतात, तसंच लाटलं तर लेयरमध्ये गॅप पडून पुरण बाहेर येऊ शकतं किंवा करंजीमध्ये तेल जाऊन करंजी फुटू शकते तळताना. आता बघा पारी किती जाड आहे, जाड ठेवायची पारी. आता त्याच्यात तुमच्या आवडीनुसार पुरण घाला, पाण्याचा हात लावून बंद करून चिरण्याने चिरून आपली करंजी तयार करा. उरलेलं जे पीठ आहे चिरण्याने चिरल्यानंतर ते दुसरा जो गोळा आहे त्याच्यामध्ये ॲडजस्ट करून टाका, म्हणजे ते पीठ जमा होत नाही. अजून एक करंजी बघूया. पारी लाटताना अलगद हाताने लाटायचे, लाटण्याचा दाब जास्त पडला नाही पाहिजे. अलगद हाताने लाटली की लेअर छान त्याचे तळताना ओपन होतात. दाब पडला तर लेअर दबले जातात त्या पारीमध्ये आणि ओपन होत नाही. एकीकडे तेल ठेवलं आहे मी मीडियम टू हाय गॅसवर. हे मोठ्या गॅसवर नाही तळायच्यात, थोड्या मीडियमपेक्षा थोडा वर मोठा गॅस, त्याच्यावरती छानपैकी तळायच्यात. तळताना पण त्याचे कसे पारी येते तो पण एक तळताना एक मेहनत आहे. सोडल्यानंतर त्या तशाच सोडायच्यात, हलवायच्या नाही. हलवल्या की त्या कुस्करण्याचे चान्सेस असतात, मोडण्याचे. छान अशा वर आल्या की मग त्यांना अलटीपलटी करा आणि हलवा थोडं. लालसर रंग, लालसर नाही गुलाबी रंग, थोडासा गुला खूप लाल करायचा नाही, गुलाबी रंगावरती छान अशा त्या तळून घ्यायच्या. बघा लेअर कसे मस्तपैकी सुटलेत आणि छान खुसखुशीत तळल्या जातात. तयार आहेत क्रिसमस स्पेशल लेअरवाल्या Chocolate Coconut karanji. इतक्या अप्रतिम लागतात ना चवीला, नक्की करून बघा. दिवाळीत पण मी केल्या होत्या, पण त्यावेळी मला व्हिडिओ बनवता आला नाही, म्हणून स्पेशल आता मी क्रिसमससाठी पहिली रेसिपी आपली बनवली आहे chocolate coconut karanji, coconut chocolate karanji, coconut karanji म्हणा, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही नाव ह्याला देऊ शकता.